नमस्कार. पाकिस्ताननी धमकी दिली आहे, डर गया मैं तो, अशी स्थिती प्रत्येक भारतीयाला वाटेल अशी धमकी पाकिस्तानने दिली आहे आणि सांगितलंय की शिमला करार आम्ही उडवून टाकू, आम्ही मान्य करणार नाही. अरे उडवा रे, बिनधास्त उडवा. शिमला करार काय, अजून कोणता करार उडवायचा तो उडवा. कारण एक सिंधू नदीच्या जलवाटपाच्या कराराला भारताने हात घातल्याबरोबर यांची हातभर फाटली आहे. म्हणजे एक करार पाळायचं नाही असं भारतानं ठरवल्याबरोबर यांची हातभर फाटली आहे आणि भारताला धमकी देत आहेत की आम्ही शिमला करार पाळणार नाहीत. आजपर्यंत कधी पाळलाय पाकिस्ताननी शिमला करार? त्यामुळं आता ते पाळतील न पाळतील याच्याविषयीची चिंता भारताला वाटावी. आणि नाही पाळला ना तर गेलं उडत. म्हणजे आता आपल्याही लक्षात आलंय की गेलं उडत, काय फारसा फरक पडत नाही. कारण अन्नाला मोताज झालेल्या आणि ज्या देशाचे लवकरच दोन तीन तुकडे पडतील अशा देशाने तो करार पाळला काय आणि नाही पाळला काय, घंटा फरक पडत नाही. तर नीट समजावून सांगतोय, हा शिमला करार काय आहे हे जरा कळणं आवश्यक आहे. एकोणीसशे एकाहत्तर ला भारत पाकिस्तान युद्ध झालं. म्हणजे युद्ध झालं भारत पाकिस्तानचं. ते म्हणतात ना, खिडकी में से देखो जरा, शादी के बाद क्या क्या हुआ, कौन हारा कौन जीता, खिडकी में से देखो जरा, तसं झालंय हे. शिमला करार झाला, त्याच्या आधी युद्ध झालं भारत पाकिस्तानमध्ये आणि जन्म झाला बांगलादेशचा. अपत्य आलं बांगलादेश. कारण पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान असे पाकिस्तानचे दोन तुकडे होते. भारताच्या आजूबाजूला भारतानं जन्म घातलेले दोन लेकरं हिरण्यकश्यपू आणि हिरण्याक्ष त्रास देण्यासाठी होते. पण एक माणूस आपल्याकडे केला पाहिजे, एक लेकरू आपल्या बाजूनं केलं पाहिजे म्हणून त्यांचे पहिल्यांदा दोन तुकडे करण्याचं ठरवलं आणि पाकिस्तान आणि बांगलादेश अशा दोन देशाचा जन्म झाला. बांगलादेशाच्या मुक्तीसाठी लढणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांना भारतानं आपल्या पद्धतीनं मदत केली आणि आपलं सैन्य उतरवलं. बांगलादेशचा जन्म एवढीच पाकिस्तानची हार नव्हती. म्हणजे पूर्व पाकिस्तान तर बाजूला केलाच होता, पण जवळपास पाच हजार चौरस मैल इतका पाकिस्तानचा, पश्चिम पाकिस्तानचा भूभाग भारतानं आपल्या ताब्यात घेतला होता. पाच हजार चौरस मैल, हिशोब करा किलोमीटरमध्ये किती होतो तो.
आमच्या सैन्याच्या पराक्रमाची गाथा ही आहे. काही टिनपाटांना, रोजच्या भुंकणाऱ्या श्वानांना साडेनऊ वाजता म्हणजे बाराला गाढवाला इच्छा होते म्हणतात दुपारी ओरडायची, काही गाढवांना सकाळी नऊ साडेनऊलाच इच्छा होते ओरडायची. त्या सकाळच्या गर्दभांनी ट्विट करून सांगितलं की बहुत याद आती है कोणाची तरी देशाला म्हणे. आता यांचं कसं झालंय, यांना म्हणजे ते एक घर म्हणजे महाराष्ट्र वाटतो आणि ते घर आणि हे मिळून देश वाटतात, बस, बाकी काहीच नाही. दो फॅमिली, दोन फॅमिली म्हणजे यांचा देश, एक फॅमिली म्हणजे यांचा महाराष्ट्र आणि दोन फॅमिली म्हणजे यांचा देश. यांना त्या फॅमिलीतल्या दादीची आठवण यायला लागली. काही ट्विट करतात की असे पानसट ट्विट. पण हा पराक्रम आहे तो त्या फॅमिलीवाल्यांचा नाही आहे, हा पराक्रम या देशाच्या सैनिकांचा होता. म्हणजे बांगलादेशाला जन्म घातलाच घातला, काय घमासान झाला असेल ना, एक देशच जन्माला आला. इथे अनेकांना एक लेकरू व्हायला अडचण आहे, इथे अख्खा देश जन्माला घातला. सैनिकांचा पराक्रम सैनिकांचाच पराक्रम असतो. पण पश्चिम पाकिस्तानातला पाच हजार चौरस मैलाचा प्रदेश ताब्यात घेतला. एवढंच नाही तर पाकिस्तानचे नव्वद हजार सैनिक भारताच्या ताब्यामध्ये होते. नव्वद हजार सैनिक, पाच हजार चौरस किलोमीटरचा मैलाचा प्रदेश, एवढं सगळं ताब्यामध्ये होतं. खरं तर पाकिस्तानचं कंबरडच मोडलेलं होतं. अशा वेळी रडकुंडीला आलेल्या पाकिस्तानने, म्हणजे शरणागती तर तिकडे पत्करली होतीच, पण भारताच्या अटीशर्तीसह काही करार केले होते आणि हे करार पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो आणि भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्यामध्ये सिमला शहरात झाले. हा सिमला करार. आता या करारामध्ये काय काय ठरलं होतं? एक तर मुळात हा करार युद्ध करायचं नाही, गोंधळ करायचा नाही, हिंसाचार करायचा नाही यासाठीचा होता. म्हणजे शांततेच्या मार्गाने चर्चा करायची, संवाद करायचा, दोघांनी शांततेचा मार्ग अवलंबायचा, संवादाची भूमिका ठेवायची. संवाद होताना सुद्धा भारत आणि पाकिस्तान या दोनच पक्षांच्या मध्ये हा संवाद होईल. तिसरं काय होतं? या तिसऱ्या पक्षाला सहभाग घेता येणार नाही.
पाकिस्तान आपल्या बाजूने तिसरा कोणी टाकणार नाही की भारत आपल्या बाजूने तिसरा कोणी इंटर करणार नाही. दोघात तिसरा सगळंच विसरा असं होतं. त्यामुळं कोणालाही मध्ये घ्यायचं नाही, आपणच चर्चा करायची, आपणच आपले प्रश्न सोडवायचे, तेही शांततेच्या मार्गाने सोडायचे हे ठरलं होतं. दुसरं, भारतानं पाच हजार चौरस चौरस मैलांचा पश्चिम पाकिस्तानचा जो प्रदेश ताब्यात घेतला होता तो परत करायचा. गांधी उदार होते हो, उदार होते. म्हणजे काय ते त्यांचं औदार्य, म्हणजे आमच्या सैनिकांनी प्रचंड मेहनतीने कमवावं, घ्यावं, मिळवावं आणि गांधींनी उदार अंतःकरणाने देऊन टाकावं. ले लो भाई, चल जी ले अपनी जिंदगी, जा सिमरन जा. अमरीश पुरी सारखं होतं ते, जा सिमरन जा जी ले अपनी जिंदगी. आणि मग पाकिस्तानला जा सिमरन जा जी ले अपनी जिंदगी असं म्हणून तो पाच हजार चौरस मैलाचा प्रदेश देऊन टाकला. याशिवाय एक एल ओ सी फायनल केली, लाईन ऑफ कंट्रोल, प्रत्यक्ष नियंत्रण रेषा. याच्यामध्ये पी ओ के भाग हा पाक ऑक्युपाईड काश्मीर हा पाकिस्तानकडे गेला आणि त्यावर आपण शांततेच्या मार्गाने चर्चा करू असं ठरलं. त्यानंतर या बळाचा वापर करायचा नाही हे ठरलं. त्याच्या आधी नव्वद हजार सैनिकांना भारताच्या ताब्यात असलेल्या भारतानं मोकळं करायचं ठरलं, देऊन टाकले. पाकिस्तानकडे काही भारतीय असतील तर पाकिस्ताननी त्यांना मोकळं करावं, भारताकडे आहेत ते नव्वद हजार त्यांना भारताने देऊन टाकावं असं ठरलं. म्हणजे नव्वद हजार युद्धबंद्यांना सोडून द्यायचं, पाच हजार चौरस मैलाचा प्रदेश देऊन टाकायचा, line of control L O C मान्य करायची, लाईन ऑफ कंट्रोलचा दोघांनीही भंग करायचा नाही हे ठरलं. हा भंग करताना बळाचा वापर करायचा नाही हे ठरलं. युद्धाची भाषा बोलायची नाही हे ठरलं. त्यासोबत खोटा प्रचार करायचा नाही हे ठरलं. म्हणजे आता जे चाललंय ना, भारत आमच्यातल्या दहशतवादाला प्रोत्साहन देत आहे, त्या चोराच्या उलट्या बोंबा याला म्हणतात. म्हणजे दहशतवाद यांचा, काश्मीरमध्ये हे दहशतवादी कृत्य करणार, Mumbai वरती हे हल्ला करणार आणि बोंबा मारणार, आमच्या दहशतवादाला प्रोत्साहन भारत देत आहे. काहीतरी विचित्र, जाऊ दे, त्याच्यावर फारसं नाही बोलायचं, खुलासा नाही करायचे आपल्याला. हां, अर्थात बलुचिस्तान आता गेलं की कळेल की काय असतं काय नाही, काय कशाला म्हणतात काड्या करणं, ते कळेल त्यांना. पण युद्ध करायचं नाही, खोटा प्रचार करायचा नाही, बळाचा वापर करायचा नाही, एल ओ सीचा नियम पाळायचा, तिसऱ्या पक्षाला आणायचं नाही, हे ज्या सिमला करारात ठरलं होतं त्या सिमला कराराचा आम्ही आता सोडून देऊ असं पाकिस्तान सांगतं. अरे केला, पाळला कधी? पहलगाममध्ये जे काही घुसखोरी करून हल्ला केला, पहलगाम हा आणि पहलगामच्या लगतचा तो परिसर, त्याला मिनी स्वित्झर्लंड म्हटलं जातं, जिथे ते उघडलं गेलं होतं, जिथे लोक पर्यटनासाठी जात होते. खरं तर तो एक स्वतंत्र विषय आहे अजून, म्हणजे जायची परवानगी होती का आणि अशा पर्यटकांना जात असताना सुरक्षा व्यवस्थेला सांगितलं जात होतं का, हे पण महत्वाचं आहे. स्थानिकांनी पैशाच्या मोहापोटी हे सगळं केलंय का, हे पण तपासणं आवश्यक आहे. कारण तो रस्ता आहे आपल्या त्या अमरनाथ यात्रा सुरू व्हायच्या वेळेला, ज्या वेळेला ते उघड होतं, उघडा होतो रस्ता, आणि त्यावेळेला सुरक्षा व्यवस्था असते. त्याच्या आधीच त्या ठिकाणी पर्यटक नेऊन स्थानिकांनी कमाई करणे आणि मग सगळं कळवून लोकांचा जीव घेणे, हाही प्रकार केलाय का, याचाही शोध घेण्याची गरज आहे. या सिमला कराराला न पाळण्याचं धोरण जे स्वीकारलं होतं त्यातून शिमला करार न पाळणं म्हणजे युद्धाला आव्हान दिल्यासारखं आहे. पाकिस्ताननी हे पाळलेलं नाही, त्यामुळं पाकिस्ताननी पाळलेलं नसल्यामुळं आता एल ओ सी नियंत्रण रेषा ओलांडण्याचा अधिकार भारतालाही येऊन पोचतो आणि भारत ती नियंत्रण रेषा ओलांडू शकतो. युद्ध म्हणजे पाकिस्तानात घुसून मारणे असं नव्हे, युद्ध म्हणजे भारताच्या भूभागामधून पाकिस्तानला हाकलून लावणे असा त्याचा अर्थ असू शकतो. आणि जे सुरू झालंय, दोन आतंक्याची घरं तोडलेली आहेत, आपल्या देशाच्या गृहमंत्र्यांनी बाकी काही घोषणा केल्यात, पंतप्रधानांनी काही घोषणा केल्यात, मला वाटतं याच घोषणा आता या पुढच्या काळामध्ये महत्त्वाच्या ठरतील. नमस्कार.